हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो आपण किचनमध्ये लागणाऱ्या लाकडी वस्तू आणतो त्या कशा पद्धतीने तयार करायचा आहे याच्याबद्दल आहे. आणि मी इथे मोठा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याला आता आपल्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तेल लावल्यामुळे आपले जे चॉपिंग बोर्ड असतात ते काळे पडत नाही आणि असे फुगत वगैरे नाही, त्यांना असे चिरा वगैरे पडत नाहीत आणि ते चांगले जास्तीत जास्त वर्ष टिकून राहतात. त्यासाठी आपण अशा पद्धतीने त्यांना तेल लावून घ्यायचं. हे बघा, पूर्णपणे मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आणि तेल घेताना हे तळणाचं वगैरे तेल अजिबात घ्यायचं नाही, छान असं स्वच्छ तेल घ्यायचं आणि चॉपिंग बोर्डच्या दोन्ही साईडने हे पूर्णपणे तेल लावून घ्यायचं. आणि हे तेल लावल्यावर आपल्याला एक दिवस किंवा दोन दिवस तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ते तोपर्यंत हे आपल्याला तेल लावून असंच ठेवायचं आहे. तेल लावल्यामुळे ते छान असे तयार होतात. आता हा बघा, इथे हा छोटावाला चॉपिंग बोर्ड आहे आणि हे दोन चॉपिंग बोर्ड घेतलेले आहेत मी. आणि मी अशाच पद्धतीने तेल लावून ठेवते, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ आज मी शेअर करते. आता याला पण आपल्याला सर्व बाजूने तेल लावायचं आहे. आणि आपल्याकडे जर असे जुने चॉपिंग बोर्ड वगैरे पोळपाटा वगैरे असेल त्याला पण तुम्ही अशाच पद्धतीने लावू शकता. आणि हे बघा, हा सराटा आहे, स्पॅटुला काय तुम्ही जे म्हणत असाल ते. आणि याला पण आपल्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व जे वस्तू आहेत माझ्याकडे त्यांना मी तेल लावून घेते. बेलन पण आहे, हे बघा, याला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि एकदम कमी वेळेमध्ये तयार होतं हे, जास्त वेळ पण लागत नाही आपल्याला इथे करायला. तुम्हाला वाटत असेल की एवढं तामझाम कुठे करायचं, पण थोडासा वेळ दिल्यामुळे जर आपल्या वस्तू चांगल्या राहत असतील वर्षानुवर्षे तर काही हरकत नाही अशा पद्धतीने एकदा करून बघायला. आणि हे छोटे चमचे आहेत त्यांना पण मी तेल लावून ठेवते. आणि तेल इथे स्वच्छच वापरायचं आहे, खराब तेल वापरायचं नाही, त्यामुळे या ज्या वस्तू आहेत आपल्या यांचा कलर खराब होऊ शकतो. आणि तेल लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि हे आपल्याला आता असंच ठेवून द्यायचं आहे दोन दिवसासाठी. आणि हा बघा, रोजच्या वापरातला पोळपाट आहे माझा, हा कसा पांढरा पडलेला आहे आणि याला पण मी तेल लावून घेते. आणि नेहमीचे जे किचनमधल्या आपल्या वस्तू असतात त्यांना पण तुम्ही अशाच पद्धतीने महिन्यातून एकदा का होईना अशाच पद्धतीने तेल लावून ठेवायचं, म्हणजे ते छान असे म्हणजे असे चिकणे राहतात आणि खराब पण होत नाही आणि त्या आणि त्यांचा कलर पण जसा आहे तसंच टिकून राहतो. आणि हे बघा, आता दोन दिवस झालेले आहेत, पूर्णपणे तेल हे सुकलेलं आहे, अजिबात याच्यावरती तेल दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण तेल हे या चॉपिंग बोर्डने पिळून घेतलेलं आहे, म्हणजे ते सुकून गेलेलं आहे. अशाच पद्धतीने बघा सगळ्या याचं झालेलं आहे. आणि हे मी आता स्वच्छ धुवून काढणार आहे. आणि काथ्याचा वापर नाही करायचा, थोडंसं साबणाचं पाणी वगैरे करायचं आणि त्याने हे धुवून घ्यायचे. हे बघा, आता मी धुवून घेतलेले आहे. चॉपिंग बोर्ड कसं दिसते, अजिबात तेलकट वगैरे पडत नाही आणि छान असे टिकून राहतात हे.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.